amravati शहर पोलीस नियंत्रण कक्षाला बॉम्बस्फोटाची धमकी देणाऱ्या आरोपीला शहर गुन्हे शाखेने अवघ्या काही तासात इंदोरहून अटक केली आहे. आरोपी हा याच प्रकारात यापूर्वीही सामील असल्याची माहिती समोर आली आहे. एकोणतीस नोव्हेंबर रोजी amravati शहर पोलीस नियंत्रण कक्षाच्या हेल्पलाईनवर एका अज्ञात व्यक्तींनी फोन करून शहरात बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी दिली आहे. या गंभीर घटनेनंतर पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी तत्काळ पथकाला कारवाईचे आदेश दिलेत. गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या मोबाईल क्रमांकाचा सखोल तपास केला. मिळालेल्या माहितीवरून आरोपी सध्या इंदोर, मध्य प्रदेश येथे असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पथक तात्काळ इंदोरला रवाना झालेत. इंदोर पोलिसांच्या मदतीने मोठ्या शिताफीने या व्यक्तीस ताब्यात घेण्यात आले. आरोपीचे नाव सोहेल पांडुरंग शेख, वय तेहतीस वर्ष, राहणार रहाडगाव असे असून त्याने दोन वर्षापूर्वीही amravati आयुक्तालय क्षेत्रात अशाच धमक्या दिल्या होत्या. तसेच पोलिसांना शिवीगाळ केली होती. या प्रकरणी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपासासाठी आरोपीला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या संपूर्ण कारवाईचे मार्गदर्शन पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त गणेश शिंदे आणि उपायुक्त श्याम घुगे यांनी केलेत. तर प्रत्यक्ष कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. पत्रकार परिषदेत ही माहिती अधिकृतरित्या देण्यात आली आहे.
अठ्ठावीस तारखेला रात्री आमच्या amravati शहर पोलीस नियंत्रण कक्षाला एका व्यक्तीने फोन करून शहरात बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी दिली होती आणि या पार्श्वभूमीवर या तात्काळ त्याच्या गांभीर्याने दखल घेऊन फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याचबरोबर संपूर्ण शहरातले जे पोलीस ठाणे आहेत ते त्यांना अवगत करण्यात आलं, त्यांना अलर्ट करण्यात आलं. याबाबत D C P zone two Shyam Ghuge आणि आमच्या सर्व टीम्स, नंतर क्राईम ब्रँचचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण या आणि फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट या सर्वांनी आपापली पथकं तयार केली. क्राईम ब्रँचचं एक पथक त्याच्या मागावर त्याचं ठावठिकाणं घेण्यासाठी रवाना झालं. त्याचं ठावठिकाण इंदोरमध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी ते रवाना झाले आणि त्यांनी आज पहाटे त्याला इंदोरवरून ताब्यात घेतलेलं आहे इंदोर पोलिसांच्या मदतीने आणि या ठिकाणी आणलेलं आहे. त्याचबरोबर शहरभरामध्ये घुगे साहेबांची टीम आणि आमच्या टीम्स यांनी संपूर्ण ठिकाणी नाकाबंदी लावली. त्याचबरोबर सर्व व्हायटल इन्स्टॉलेशन जे आहेत, धार्मिक महत्त्वाची स्थळं आहेत किंवा शाळा कॉलेजेस आहेत, बसस्टँड रेल्वे स्टेशनचे परिसर आहेत, रेल्वे ट्रॅक्स आहेत, अशा सर्व ठिकाणी योग्य ती बंदोबस्त लावून त्या ठिकाणी बी डी डी एसचं घातपात विरोधी तपासणी करून आणि संबंधितांना सर्वांना अलर्ट करून योग्य ती कारवाई करण्यात आली, जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये. जे जे दरम्यानच्या काळामध्ये हा व्यक्ती जो आहे आरोपी सोहेल पांडुरंग शेख याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई फ्रेझरपुरा पोलीस ठाणे करत आहे.